कान्हेफाटा या ठिकाणी आज सन्मान सोहळा या ठिकाणी साजरा होतोय आणि सन्मान सोहळ्यासाठी मावळ तालुक्यातील जे सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आरक्षणासाठी खूप चांगल्या प्रकारे लढा उभा केलेला आहे, असे नरेंद्र मुरे हे आपल्यासोबत आहेत. आणि एकंदरीत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष नितीन ओव्हाळ आहेत. त्यानंतर या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की ह्या ठिकाणी सोहळा झालेला आहे, कशा पद्धतीने काम केलेलं आहे. दादा, तुमचं काम संपूर्ण मावळाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. आज तुमचा या ठिकाणी तुम्हाला सन्मान मिळालेला आहे, तुमचा गौरव, तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. मी या ठिकाणी पहिलं प्रथम सागर भाऊ वाघमारे यांचं अभिनंदन करेल की अतिशय चांगल्या प्रकारचा त्यांनी हा कार्यक्रम घेतला आहे. हा त्यांनी जो कार्यक्रम घेतला, मावळ तालुक्यातील प्रत्येक युवकाला प्रेरणादायी आणि उत्साह देणारा असा त्यांचा सोहळा होता आजचा. काल मी मुंबईला होतो, आपल्या जनरल मोटरच्या कामगारांच्या प्रश्नाविषयी मी मंत्रालयात गेलो होतो आणि मी तिथूनच आंतरवाली सराटीला जाणार होतो. आज बैठक होती आरक्षणाची, परंतु काल मला सागर भाऊंचा फोन आला की असा असा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी ते सगळं सोडून खास म्हणजे हा फक्त पुरस्कार घ्यायला नाही आलो मी, की त्यांनी जे काम केलं आहे सागर भाऊ वाघमारे यांनी, ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे, म्हणून खास मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
अच्छा, एकंदरीत आता पाहतो की आता आरक्षणाचा जो मुद्दा आहे, मराठा आरक्षणाचा, एक थोडासा आरक्षणावरती प्रश्न आहे की काय वाटतंय, कुठं घोडं अडले आरक्षणासाठी?
आता हे आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो पूर्ण राजकारण्यांच्या हातात आहे. त्यांची जर इच्छाशक्ती असेल तर 100% भेटणार आरक्षण.
अच्छा, पण कुठं घोडं नक्की कुठं अडलं असं वाटतं?
आता त्याच्याविषयी मी बोलू शकत नाही, ते माननीय मनोजजी जरांगे पाटीलच त्याच्याविषयी बोलतील. कारण एखादा आपण चुकीचा शब्द केला तर त्याच्यामुळे काय समाजामध्ये असं समाजविघातक काय घडायला नको.
घडायला नको. पुढची दिशा काय असणार आहे त्या संदर्भातले काय कारण की असं
आता आजच बैठक चालू आहे, अजून तर काही निरोप आलेला नाही, आता ते बैठकीनंतरच कळेल.
कळेल. <clears throat> तुम्हाला सत्कार मिळालेला आहे?
नाही, नाही, नाही.
नाही मिळालेला.
ते अजयला मिळालेलं आहे.
ठीक आहे, पण काय वाटते सोहळा संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
प्रबोधनकार सागरभाऊ वाघमारे यांच्या नियोजनाखाली ब्लू पॅन्थर जी संघटना आहे त्यांच्यामार्फत ह्या पुरस्काराचं जे वितरण आज झालेलं आहे, खऱ्या अर्थाने आता मोरेदादांनी सांगितलं की प्रत्येक व्यक्ती जो आहे आपल्या परीने समाजामध्ये काम करत असतो, समाजाची सेवा करत असतो आणि ह्या समाजामध्ये सेवा करत असताना जे तरुण आहेत किंवा तरुणी आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, ह्यांना एक प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं आणि काम करण्यासाठी आपली दखल कुणीतरी घेतली जावी अशी प्रत्येकाची इच्छा असते.
त्या पद्धतीने ह्या कार्यक्रमाच्या मार्फत ही दखल घेतली गेलेली आहे असं मला वाटतं. आणि ज्यांना ज्यांना हा पुरस्कार वितरण झालेला आहे, तर हा पुरस्कार म्हणजे सुरुवात आहे, ही कामाची सुरुवात आहे, हा एंड नाही. ह्या पुरस्कारामुळे प्रोत्साहन मिळेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या पुरस्कार मिळालेले जे सर्व पुरस्कारते आहेत ते काम करतील समाजामध्ये आणि अजून त्यांच्या क्षेत्रामध्ये नाव करतील असं मला वाटतं. आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम झालेला आहे.
काय वाटतं सर तुम्हाला?
खऱ्या अर्थानं आज जवळजवळ 30 ते 40 लोकांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. तळागाळामध्ये काम करणारी जी लोकं आहेत ती सहसा समाजापुढे येत नाही आहेत, पण आज सागरभाऊ वाघमारे यांच्या माध्यमातून ती सर्वच जणं या मावळ तालुक्यामधले कसलाही कोणताही एक विशिष्ट समाज न घेता सर्व समाज घटकामधल्या लोकांनी जे आपल्या आयुष्यामध्ये समाजकार्य केलेले आहे, मग ते लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं ही आनंदाची बाब आहे. मला वाटतं की अनेक ठिकाणी आपण पाहतो की लोक पैसे देऊन पुरस्कार देतात, पण या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम केलं आहे की खऱ्या अर्थाने समाजासाठी ते बांधील आहेत किंवा त्यांच्यामध्ये तळमळ आहे, अशा लोकांना या ठिकाणी जे पुरस्कार मिळाले त्याबद्दल मी खरोखर समाधानी आहे. आणि ज्या ज्या लोकांना या ठिकाणी पुरस्कार मिळाले त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सागर भाऊंना धन्यवाद देतो की असे लोक समाजापुढं आणले त्यांनी. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं?
सागर भाऊंबद्दल एकदम आदराची भावना माझ्या मनामध्ये जागृत झाली. ज्यावेळेस इथं मी सुरुवातीला आलो त्यावेळेस कार्यकर्ते पाहिलं तर पाहिजे ते कार्यकर्ते उपस्थित नव्हते, परंतु जे महिला वर्ग आणि विद्यार्थी वर्ग इतर काही कार्यकर्ते या हॉलमध्ये कार्यक्रमाच्या अगोदर उपस्थित होते. त्याबद्दल ते सागर भाऊंचं असणारं प्रेम ते व्यक्त करत होतं. हे डोळ्यात म्हणजे पारणे फेडण्यासारखं होतं. सागर भाऊंनी जो विचार केला आहे, सेवानिवृत्त शिक्षक असो, पोलीस कर्मचारी असो, तुमचं सरपंचापासून तर इतर जे सर्वांच्या मार्फत त्यांनी ज्यांनी ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे अशांची दखल घेऊन सागर भाऊनी जे जे काय कार्य केले ते खूप जबरदस्त आणि एकदम मला धन्यवाद किती वेळा दिला तरी त्यांचं उपकार फेडू शकत नाही.
सर्वांनाच पुरस्कार दिला आहे. कमी आहे. तर या ठिकाणी आपण बघतोय की खरं तर यांना या तिघांचंही तुमचं खरं तर खूप अभिनंदन यासाठी आणि भाऊ तुम्हाला पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. मावळ परिसरासाठी मी प्रफुल कानेफाट.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.